पिंपळगाव गोलाईत जवळ लक्झरी बसला भीषण आग, आगीत लक्झरी बस जळून खाक. आज सकाळी 11 वाजेच्या दरम्यान पुणे छत्रपती संभाजीनगर मार्गे बऱ्हाणपूर धारणी येथे जाणाऱ्या खाजगी लक्झरी बसने बस क्रमांक MP 48 ZF 5533ने पिंपळगाव गोलाईत गावाजवळ एका चालत्या खाजगी बसने पेट घेतला असता प्रवाशांनी आरडाओरडा केल्याने चालकाने गाडी थांबवली. त्यावेळेस गाडीचे मागील टायरने पेट घेतलेला होता. त्यानंतर गाडीतील सर्व प्रवाशांना आपापल्या सामानासह सुखरूप खाली उतरविले आणि त्यानंतर थोड्याच वेळात पूर्ण गाडीने पेट घेतला. यावेळी जोरदार वारा सुरू असल्याने आगीवर नियंत्रण मिळवणे आवश्यक झाले असता प्रवाशांची धावाधाव केली. दरम्यान जामनेर व शेंदुर्णी येथून अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी पोहोचली व त्यांनी अर्ध्या तासात आगीवर नियंत्रण मिळविले. दरम्यान या लक्झरी बसमध्ये 30 ते 35 प्रवासी बसलेले होते. यात महिला, मुले व तरुण, काही वृद्ध व्यक्तीसुद्धा होत्या. सर्व प्रवासी, चालक, वाहक सुरक्षित आहेत. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. दरम्यान या लक्झरीला लागलेल्या भीषण आगीमुळे अर्धा तास वाहतूक ठप्प झाली होती. पहूर पोलीस स्टेशनचे पोलीस तसेच पिंपळगाव गोलाईत येथील सरपंच व ग्रामस्थ या सर्वांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यास व वाहतूक सुरळीत करण्यास मदत केली. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.